चंद्रशेखर बाबा बिरोबाच्या नावाने. संसाराला प्राप्त झाल्यानंतर जो जीव आपल्या हिताच्या ठिकाणी जागृत आहे अशाच्या आई वडिलाला धन्यता अभंगाच्या दृष्टीने देत आहेत. हित हित म्हणजे नेमकं काय आहे आणि मृत्यू लोकात आल्यानंतर मनुष्यानं आपलं हित करून घेतलं पाहिजे. पण आपल्या बुद्धीनं मनुष्य जर कर्म करीत असेल तर त्याला हित म्हटलं जात नाही. कुठल्या तरी संत महात्म्याच्या मार्गदर्शनानं माणसाच्या जीवनाचं मार्गक्रमण असेल ना तर त्याला हित म्हटलं जातं. आणि अशा प्रकारच्या हिताच्या ठिकाणी जो अनन्य आहे, जागरूक आहे, अशाची आई वडील धन्य त्याच्या योग्यतेचे आहेत असं महाराज म्हणतात. धन्य माता पिता तयाचिया महाराज. मग असं हित करणारा मुलगा नेमकं त्याचं महत्व, हित तरी नेमकं कोणत्या प्रकारचं तो करतो? महाराज म्हणतात गीता भागवत करीती श्रवण. हित हित म्हणजे नेमकं काय? चांदणे तुम्ही त्या ह्याला हात लावू नका, चांगलं आहे ना, चांगलं व्यवस्थित, काही म्हणत नाही तुम्हाला कोणी. विठ्ठला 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 विठ्ठला. हित हित म्हणजे नेमकं काय आहे? काही हित प्रपंचाच्या दृष्टीने वेगळं आहे आणि आजचं जे अभंगामध्ये सांगितलेलं जे हित आहे ते आध्यात्मिक हित आहे. लौकिकातलं हित वेगळं आणि परमार्थामध्ये जे हित म्हणून सांगितलं जातं ते हित वेगळं. प्रपंचाच्या दृष्टीनं चांगली संतती असेल, मोठं घर असेल, नोकरी असेल, पैसा असेल तर माणसं म्हणतात त्यांचं हित झालंय. परमार्थाच्या दृष्टीनं ते हित दोन्हीकडे योग्य होत नाही. प्रपंचातलं हित परमार्थाच्या दृष्टीने योग्य नाही. परमार्थात जे हित सांगितलं जातं ते अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगितलं, गीता भागवत करीते श्रवण आकंड चिंतन विठोबाचे. अशा प्रकारचं जर कर्म करीत असेल तर तो हिताच्या ठिकाणी जागा आहे असं म्हणता येईल. महाराज म्हणतात अशी सात्विक मुलं भगवंत समर्पित कर्म करणारे ज्या कुळामध्ये जन्माला येतात त्या कुळाला तर एक प्रकारची धन्यता प्राप्त होती, पण अशाच्या जन्माचा आनंद भगवंताला वाटतो. अभंग लक्षात घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अशी मुलं ज्या कुळामध्ये जन्माला येतात त्या कुळाला धन्यता प्राप्त होते आणि विशेष करून अशाच्या जन्माचा आनंद देवाला होतो. खाल्ल्या लोकांना आनंद होईल याच्यामध्ये नवल नाही. चांगली मुलं जर सात्विक जन्माला आली तर त्याचा आनंद भगवंताला होतो. तुकाराम महाराज म्हणतात अशा भाग्यवान पुत्राची सेवा जरी मला घडली तरी माझं मी दैव समजेल. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अशा सात्विक मुलाची फक्त माझ्या जीवनामध्ये सेवा घडावी असं जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं अभंगाच्या दृष्टीने मत आहे. आता गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. प्रत्येक वर्षी आपली ही गोसाई बाबाची आणि विठ्ठल बिरोदेवाची यात्रा प्रत्येक वर्षी सात्विक पद्धतीनं अगदी मोठ्या आनंदानं उत्साहानं भरली जाते आहे. याही वर्षी समस्त गावकरी मंडळी काळ्याचीवाडी, अगदी या काळेच्या वाडीतील सर्व भाविकांकडून, लहान थोर भक्त मंडळीकडून हा गोसाई बाबांचा उत्सव साजरा होतो आहे. आणि त्या उत्सवाच्या निमित्तानं आज हरिकीर्तनाचं आणि अन्नदानाचं आयोजन, त्यामध्ये आजचा थोडा गुरुवार असल्यामुळं महिला मंडळ बोलू नका, महिला मंडळ बोलू नका, इकडल्या इकडल्या महिला मंडळ उजव्या हाताच्या जास्त बोलतात, बोलू नका. आजचा गुरुवार असल्यामुळं गुरुवारला मठावरही कार्यक्रम आणि आपली यात्रा गुरुवारी आल्यामुळं मला थोडी यायला वेळ झाली, तरी सुद्धा भाविक अगदी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ज्यांची आजची महाप्रसादाची महापंगत आहे, श्री सुंदरराव रंगनाथरावजी काळे, हरिभाऊ रुस्तुमरावजी काळे, माणिक नरहरी काळे आणि तुळशीराम रामभाऊजी रुपनर या चारही अन्नदात्यांनी अगदी उदार अंतकरणानं आजचं हे महाप्रसादाचं मिष्टान्नाचं जेवण, ते बी भाग्यवान आहेत. आपली जत्रा बदलल्यामुळं त्यांनी चांगलं अन्नदान करण्याचा योग आला, नाही तर ह्यांचं अन्नदान जेवणारे आणि येणारे मग ते सगळे बिचारे सारखेच होते. पण ही बुंदी भाताची मिष्टान्नाची पंगत कीर्तनाच्या नंतर पंगत घालण्याचा योग प्राप्त झाला, खऱ्या अर्थानं परमभाग्य आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. म्हणून या चारही अन्नदात्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. गोसाई बाबाच्या दरबारामध्ये आज या ठिकाणी सेवेचा योग आहे. जास्तीचे काही वेळ घेत नाही, बोलू नका की लवकर मोकळं करतो, बोलू नका. महिला मंडळीला थोडं कीर्तनाचं बोलू नका महिला मंडळ. प्रत्येक वर्षी गोसाई बाबांची सेवा करण्याचा योग आहे. एक ज्ञानदृष्टीने या यात्रेकडे पाहायला गेलं, शास्त्रदृष्टीने पाहायला गेलं तर देवाचा उत्सव करीत असताना शास्त्र विधी पाहून करीत जावं, कारण देवाला जे लागतंय ते जर आपल्याकडून भक्ताकडून समर्पित झालं तर देव संतुष्ट होतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात, देवान भावयतानेन देवा भावयंतो वह.
देवाला समर्पक काही समर्पित करीत असताना श्लोकाचा अर्थ चांगला लक्षात घ्या. देवाला काही देत असताना आपण दिलेलं देवाला पचतंय का हे बघून देत जावं, नाही तर बराचसा वेळेस देवाच्या इच्छेविरुद्ध दिलं जातं. दिलं जातं का नाही? अहो, मरायलेला एखादा रोगी असल आणि त्याला जर घशाच्या खाली कसलंच पाणी जात नसेल तर त्या काळात पाहुणे येऊन दूध पाजायचा प्रयत्न करणार. आधी म्हातारं 5-6 महिन्यानं काळा चहा पित असू द्या, पण शेवटच्या वेळेला एवढं प्रेम महाराज या नातेवाईकाचं उफाळून येतं, त्याला बळच दूध पाजण्याचा प्रयत्न करतात आणि ते बळच पाजलेलं दूध ते काही घोटीत नाही महाराज, जात असलं तरी पेत नाही, कारण पाजणाराचा हात बघितला की त्याला पहिला त्रास आठवतो. कोणता कोणता?